अमरावती जिल्ह्यातील तिवसा शहरात रोहन अवजाड याने जुन्या वैमनस्यातून अमोल डाखोरे वयवर्ष 40 आणि त्याच्या आई सुशीला वयवर्ष 60 यांची चाकूने वार करून हत्या केली. या हल्ल्यात अमोलचा 10 वर्षाचा मुलगा जखमी झाला. 2023 मध्ये अमोलने रोहनच्या वडिलांची हत्या केली होती. त्याचा सूड घेण्यासाठी हे कृत्य घडले. तिवसा पोलिसांनी रोहनला ताब्यात घेतले असून तपास सुरू आहे. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार या हत्याकांडामागे जुने वैमनस्य आहे. 2023 मध्ये मृतक अमोल डाखोरे आणि संतोष निगोट यांनी रोहन अवजाड यांच्या वडिलांची सुधाकर अवजाड यांची हत्या केली होती. या प्रकरणी अमोल डाखोरे कारागृहात होता आणि 13 ऑगस्ट 2024 रोजी त्याला न्यायालयाने जामिनावर सोडले होते. वडिलांच्या हत्येचा राग मनात धुमसत असल्याने रोहनने अमोलच्या सुटकेच्या काही आठवड्यातच 3 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास त्यांच्यावर हल्ला चढवला. रोहनने अमोल डाखोरे यांच्यावर चाकूने वार केले, ज्यामुळे अमोल रक्ताच्या थारोळ्यात कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यादरम्यान मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अमोलच्या आई सुशीला यांच्यावरही रोहनने चाकूने वार केले. त्यांच्या गळ्यावर झालेल्या गंभीर जखमांमुळे त्यांच्या रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या हल्ल्यात अमोलचा 10 वर्षांचा मुलगा जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहे.
अमरावतीत अवैधरित्या कत्तलीसाठी गोवंशाची वाहतूक करणाऱ्या ट्रकवर अमरावती शहर गुन्हे शाखेच्या पथकाने धडक कारवाई करत 51 गोवंशाचे प्राण वाचवले. 4 सप्टेंबर 2025 रोजी नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लालखडी रिंग रोडवरून MH 27 X 8886 क्रमांकाचा ट्रक ताब्यात घेण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने सापळा रचून लालखडी ते पन्नीपुरा मार्गावर ट्रक अडवला. ट्रकमध्ये एकूण 62 गोवंश कोंबलेले आढळले. त्यापैकी 51 जिवंत आणि 11 मृत होते. ट्रक चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. 2 पंच, पशुवैद्यकीय अधिकारी आणि गौरक्षण संस्थेच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत पंचनामा करून 51 जिवंत गोवंश आणि ट्रक असा एकूण 27,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिवसा पोलीस पुढील तपास करीत आहेत.
अमरावती येथील 3 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी रविनगरातील गणेश कॉलनी येथे विश्वजित देशमुख यांच्या 2 मजली इमारतीला अचानक आग लागली. गॅस सिलेंडरच्या गळतीमुळे आगीने रौद्ररूप धारण केले. अग्निशमन दलाने तात्काळ कारवाई करत आगीवर नियंत्रण मिळवले आणि शेजारील घरातील वृद्ध दाम्पत्याला सुखरूप बाहेर काढले. विश्वजित देशमुख यांनी आगीची माहिती अग्निशमन दलाला दिल्यानंतर केंद्रप्रमुख प्रेमानंद सोनकांबळे आणि विलास उपमेकर यांच्या नेतृत्वाखाली वाहन चालक नितीन इंगोले, फायरमन राजेश गजबे, अमोल साळुंखे आणि हर्षद दहातोंडे यांनी घटनास्थळी धाव घेतली.
दुसऱ्या मजल्यावरील स्वयंपाकघरात लागलेली आग विझवण्यासाठी दुसरे फायर टेंडर बोलवून शर्थीने प्रयत्न करत आगीवर एका तासात नियंत्रण मिळवले. यात स्वयंपाकघरातील साहित्य जळून खाक झाले असून सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. आगीच्या घटनेत सविता रणवे या महिला गंभीर जखमी झाल्या. त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात प्रथमोपचारासाठी दाखल करण्यात आले. तसेच शेजारील घरात अडकलेले वृद्ध दाम्पत्य अनिल देशमुख आणि मृदुला देशमुख यांना अग्निशमन दलाने सुखरूप बाहेर काढले. या कारवाईत अग्निशमन दलाचे कर्मचारी नितीन इंगोले, सागर टपके, राजेश गजबे, हर्षद दहातोंडे, अमित दातगाळ, अमोल साळुंखे, श्याम भोपाळे आणि निशांत राठोड यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अमरावती जिल्ह्यातील अंजनसिंगी येथे 4 सप्टेंबर 2025 रोजी सकाळपासून हजारो नागरिक, पुरुष, महिला, युवक, युवती, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि वृद्धांनी बस स्थानकाच्या रखडलेल्या बांधकामाविरुद्ध चक्काजाम आणि नगाव बंद आंदोलन केले. यात सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, खासदार अमर काळे आणि माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सहभाग घेतला. तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासनाने 4 दिवसात उपाययोजना करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. गेल्या 4 वर्षांपासून अंजनसिंगी येथील बस स्थानक पाडल्यानंतरही सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याचे पूर्ण बांधकाम केलेले नाही. अंजनसिंगी हे आजूबाजूच्या 7 ते 8 गावांचे मुख्य बाजारपेठेचे केंद्र असून येथे महाविद्यालय, शाळा, इंग्लिश कॉन्व्हेंट, ग्रामीण बाजारपेठ आणि बँका आहेत. त्यामुळे दररोज शेकडो नागरिक, विशेषतः विद्यार्थी आणि महिला येथे येतात. मात्र बस स्थानक नसल्याने त्यांना हॉटेल्स किंवा पाण्याच्या ठेल्यांच्या आडोशाला थांबावे लागते. ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ठराव घेऊन बस स्थानक बांधण्याची मागणी केली, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने जागेवरील अतिक्रमण न काढता जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने बांधकाम रखडले आहे. यामुळे उपसरपंच अवधूत दिवे आणि त्यांच्या कुटुंबाला पोलीस कारवाईला सामोरे जावे लागले. त्यांच्या 85 वर्षीय वृद्ध वडिलांना आणि शिकणाऱ्या 2 मुलांना तुरुंगवास भोगावा लागला. याला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असल्याचा आरोप आहे. आंदोलकांनी रस्त्यावर बराच वेळ जाम लावून प्रशासनाचा निषेध केला. प्रशासनाने 4 दिवसात उपाययोजना करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र आंदोलकांनी स्पष्ट केले की 4 दिवसात आश्वासन पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन केले जाईल. प्रशासनाने नागरिक आणि ग्रामपंचायतीच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने अशा घटना घडत असल्याचा आरोप करत पुढील आंदोलनाची तयारी असल्याचा इशारा देण्यात आला. अमरावती अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यांच्या नेतृत्वाखाली 4 सप्टेंबर 2025 रोजी अमरावतीतील महिला व बाल कल्याण भवनासमोर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करत प्रलंबित मागण्यांसाठी एल्गार पुकारलाय. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. आंदोलकांनी घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला आणि वारंवार आंदोलनाची वेळ येत असल्याच्या भावना बोलून दाखवल्या.
अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेत एखादी महिला अपात्र ठरल्यास गावात वैर निर्माण होत असल्याचे सांगितले. याशिवाय फेस रिकग्निशन सिस्टीमची अनिवार्यता तात्काळ रद्द करावी, पोषण ट्रॅकर ॲपवरील अडचणी दूर कराव्यात आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती करू नये अशा मागण्या केल्या. यासह इतर प्रलंबित मागण्यांसाठी प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न या आंदोलनाद्वारे करण्यात आला. अमरावती येथे श्री शिवाजी शिक्षण संस्थेतर्फे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा गुणवंत पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिनाचे औचित्य साधून मातोश्री विमलाताई देशमुख सभागृहात 4 सप्टेंबर 2025 रोजी भव्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. याप्रसंगी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, विभागीय शिक्षण संचालक डॉक्टर निलिमा टाके, विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर नरेंद्र ढोले यांच्यासह संस्थेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर भाऊसाहेब देशमुख आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यानंतर भाऊसाहेब देशमुख यांच्यावरील गौरवगीताने कार्यक्रमाला प्रारंभ झाला. डॉक्टर मिलिंद बारहाते यांचे संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्या वतीने स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच प्रकुलगुरू डॉक्टर नरेंद्र ढोले, डॉक्टर निलिमा टाके आणि इतर मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप बाबू इंगोले यांनी प्रस्ताविकात सांगितले की 1999 मध्ये तत्कालीन अध्यक्ष धोत्रे यांच्या कार्यकाळात पुरस्कार वितरणाची सुरुवात झाली. यंदा PDMC रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल देशमुख यांना उत्कृष्ट प्राचार्य म्हणून स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. याशिवाय डॉक्टर गजानन वाघ, डॉक्टर पुष्पा जुनगरे, प्राध्यापिका सारिका म्हसने, बुलढाणा येथील उत्कृष्ट मुख्याध्यापिका डॉक्टर अनुपमा जाधव, उत्कृष्ट कर्मचारी प्रवीण गोंडीकर यांच्यासह अनेकांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन पुरस्कृत करण्यात आले. अमरावती शहर गुन्हे शाखेच्या पथकाने 4 सप्टेंबर 2025 रोजी लालखडी रिंग रोडवर सापळा रचून दोन आरोपींकडून 4 देशी कट्टे, 1 देशी बनावटीचे रिव्हॉल्वर, 5 अग्निशास्त्रे आणि 8 जिवंत काडतुसे असा 1,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. नवसारी ते लालखडी रिंग रोडवरील एका लेआउटमध्ये देशी कट्टे विकण्याच्या उद्देशाने काही इसम आल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ सापळा रचला. यावेळी अहफाज खान उर्फ ओटू शफाकत खान राहणार नूरनगर आणि अमन कैलास चंडाले वय वर्ष 32 राहणार रतनगंज तिसरा नागोबा ओटा यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून जप्त केलेला मुद्देमाल 4 देशी कट्टे, 1 रिव्हॉल्वर आणि 8 जिवंत काडतुसे असा समावेश आहे.
दोन्ही आरोपींकडून नागपुरी गेट पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातील शिरसगाव कसबा पोलीस स्टेशन हद्दीतील मेघा नदीपात्रातील विदर्भ बांधाऱ्यात पोहण्यासाठी उतरलेल्या 17 वर्षीय युवकाचा पाण्याच्या भोवऱ्यात बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना सोमवारखेडा येथे घडली. मृतक श्रावण उर्फ गणपत गोरख सुवारे, वय वर्ष 17, राहणार मल्हारा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती हा आपल्या नातेवाईक गोपाल बावणे, राहणार मानकरपुरा, शिरसगाव कसबा यांच्या घरी महालक्ष्मी कार्यक्रमासाठी आला होता. पोहण्याच्या उद्देशाने श्रावण नदी पात्रात उतरला, परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने भोवऱ्यात अडकून त्याचा मृत्यू झाला. त्याला तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव कसबा येथे नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पुढील तपासणीसाठी मृतदेह उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पाठवण्यात आला. शिरसगाव कसबा पोलीस स्टेशनचे ठाणेदार महेंद्र गवई यांनी माहिती दिली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील 7 शेतकऱ्यांची तब्बल 66,80,229 रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शासनाकडून सबसिडी मिळवून देतो तसेच कमी किमतीत नेटशेड उभारून देतो असे आश्वासन देऊन फसवणुकीचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. शेतकरी मोहन लक्ष्मण फाळके यांच्या तक्रारीनुसार 27 ऑक्टोबर 2012 ते 4 फेब्रुवारी 2025 या कालावधीत अटाळी गावात घडली. आरोपी माधव मोतीराम पांढरे उर्फ पाटील यांना शेतकऱ्यांना सबसिडी मिळवून देण्याचे आमिष दाखवत त्यांच्या कर्ज खात्यातील रक्कम माऊली इरिगेशन व भारत इरिगेशन या फर्मच्या नावावर वळती होईल अशी व्यवस्था केली. मात्र प्रत्यक्षात नेटशेड बांधण्यात जाणून बुजून विलंब करून निधी स्वतःच्या फायद्यासाठी वापरला. फिर्यादीसह इतर 6 शेतकऱ्यांची प्रत्येकी अंदाजे 13 लाख रुपयांची फसवणूक झाली. परिणामी शेतकऱ्यांच्या नावावर बँक कर्जाचा बोजा वाढला असून फिर्यादीच्या नावावर जिजाऊ बँकेचे 29,85,229 रुपयांचे कर्ज थकीत आहे. दरम्यान खामगाव ग्रामीण पोलिसांनी आरोपी माधव पाटील यास अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मराठा समाजाला आरक्षण संदर्भात हैदराबाद गॅझेटचा शासनाने काढलेला GR विरोधात ओबीसी समाज आता आक्रमक भूमिका घेताना दिसून येत असून वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथील ओबीसी बांधवांनी एकत्र येत आज मालेगाव तहसीलवर विविध मागण्या संदर्भात मोर्चा काढला आहे. मराठा आरक्षण संदर्भात काढलेला GR तातडीने रद्द करण्यात यावा अशी मागणी ओबीसी बांधवांकडून करण्यात आली असून या संदर्भात तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.